महामार्गावर एस टी बस दुभाजिकावर धडकली एक जखमी बोरगाव मंजू राष्ट्रीय महामार्गावर बोरगाव मंजू पोलीस ठाण्याच्या हद्दीत कोळंबी बस थांब्यानजीक बसमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याने चालकाचे नियंत्रण सुटल्याने बस दुभाजिकावर धडकली सुदैवाने मोठी प्राणहानी टळली बसमधून सतरा प्रवासी प्रवास करत होते या अपघातात बसचा चा चालक जखमी झाला आहे ही घटना एकोणतीस जून रोजी सकाळच्या सुमारास घडली सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार शेगाव आगाराची एस टी बस क्रमांक शेगावसाठी धावत असताना प्रवासी प्रवास करत होते दरम्यान कोळंबी बस थांब्यावर बसमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याने बस चालकाचे नियंत्रण सुटल्याने बस दुभाजिकावर धडकली सुदैवाने मोठा अनर्थ टळला तर बस चालक जखमी झाला बस चालक साईड बसचे नुक